मागच्या भागात आपण पाहिले की एक इसम जियाला त्या माणसापासून वाचवतो. आता पुढे तो हँडसम माणूस वळून जियाकडे पाहतो, जी भिंतीला टेकून उभी होती आणि तिच्या चेहऱ्यावर अजूनही कुठलेही हावभाव नव्हते. तो फक्त फोनवर बोलण्यासाठी बाहेर आला होता, पण त्याने जिया आणि त्या विकृत माणसाला पाहिले. तो जियाला ओळखत होता, कारण संकेतने नुकतेच तिला सगळ्यांना ओळख करून दिले होते की ती त्याची पत्नी आहे आणि त्या दुसऱ्या माणसालाही तो चांगलाच ओळखत होता, कारण बिझनेसच्या निमित्ताने त्याला अनेक लोकांशी भेटणे होत असे. त्याला हे नीट माहीत होते की तो माणूस किती नीच स्वभावाचा आहे. त्याला वाटले की कदाचित तो माणूस जियासोबत काही गैरवर्तन करणार आहे, म्हणून तो तिथे गेला आणि त्याला ठोसा मारून पळवून लावले. त्यानंतर तो जियाकडे पाहत म्हणाला, अशा कोणाच्याही सोबत जाऊ नये. चला आत चला, तुमचे पती तुमच्यासाठी चिंतेत आहेत. तो जियाला आत घेऊन जातो आणि ती शांतपणे त्याच्यासोबत आत निघून जाते. आत संकेत खूपच चिंतेत फिरत होता, कारण त्याला जिया कुठेच दिसत नव्हती. प्रत्येक ठिकाणी शोधूनही ती न सापडल्याने तो ठरवतो की गार्ड्सना कळवून संपूर्ण हॉलचा कानाकोपरा तपासायला लावेल. पण तेव्हाच त्याला दरवाजातून जिया एका अनोळखी माणसासोबत आत येताना दिसते. जियाला पाहताच संकेत तिला शोधत तिच्याजवळ धावतो आणि तिला जवळ ओढतो. कुठे गेली होतीस? मी किती वेळ तुला शोधत होतो. मी सांगितले होते ना आपली जागा सोडू नकोस, तरीही का गेलीस? संकेत तिला आपल्या छातीशी घट्ट धरतो. त्याचे अस्वस्थ झालेले मन आता शांत होत होते. यानंतर तो बाजूला उभ्या असलेल्या त्या बिझनेसमॅनकडे पाहतो आणि त्याच्या नजरेतली तीव्रता वाढते. तुम्ही कोण आणि माझी बेबी तुमच्यासोबत का होती? तो माणूस शांतपणे विचारतो. जर तुम्हाला काही वाईट वाटत नसेल तर मी एक प्रश्न विचारू शकतो का? संकेत त्याच्याकडे संशयाने पाहत होता. तो माणूस पुढे म्हणाला, तुमच्या पत्नीला काही समस्या आहे का? म्हणजे त्या नॉर्मल नाहीत का? त्याचे बोलणे ऐकून संकेतच्या कपाळावर आठ्या पडतात. तुझ्याशी याचा काय संबंध? असं का विचारत आहेस? तो माणूस आपला टाय नीट करत म्हणाला, कारण एक माणूस त्यांना बाहेर घेऊन गेला. तो माणूस वाईट हेतूने वागत होता, पण जिया काहीच प्रतिक्रिया देत नव्हती. मी त्याला दूर केले आणि तिला आत घेऊन आलो, पण ती अजूनही अशी उभी आहे जणू तिला समजलंच नाही की तिच्यासोबत काय झाले आणि काय होऊ शकले असते. हे ऐकून संकेत थोडा हादरतो. तो जियाकडे पाहतो आणि नंतर त्या माणसाकडे रागाने म्हणतो, कोण होता तो माणूस? तो माणूस खांदे उडवत म्हणतो, तुमच्याच गेस्टपैकी एक, पण तो तिथून पळून गेला. संकेत दीर्घ श्वास घेत म्हणतो, thank you so much. तू बरोबर म्हणालास, माझ्या पत्नीची तब्येत थोडी खराब आहे. तिला कधी कधी समजत नाही की तिच्यासोबत काय चालले आहे. तू आज जी मदत केलीस ती मी कधीही विसरणार नाही. तो माणूस हलके असतो आणि म्हणतो, काही हरकत नाही, फक्त आपल्या पत्नीची काळजी घ्या आणि अशा ठिकाणी त्यांना एकटं सोडू नका. जगात अनेक वाईट लोक आहेत जे संधी शोधत असतात. संकेतला खूप अपराधी वाटू लागते की तो आपल्या पत्नीचे संरक्षण करू शकला नाही. तो फक्त हलकेच मान डोलावतो. त्यानंतर तो माणूस तिथून निघून जातो. संकेत जियाकडे पाहतो. ती शांतपणे त्याच्याकडे पाहत असते. त्यानंतर तो तिला घट्ट मिठीत घेत म्हणतो, सॉरी वाईफी, माझ्या निष्काळजीपणामुळे आज न जाणं तुझ्यासोबत काय झाले असते. कृपया मला माफ कर. मी यापुढे तुला कधीच एकटे सोडणार नाही.
हे म्हणताच संकेतच्या चेहऱ्यावर कठोर भाव उमटतात. तो माणूस कोण होता ज्याने माझ्या पत्नीसोबत असं केलं? संकेतने मनाशी ठरवले होते, तो त्या माणसाला सहजपणे सोडणार नव्हता. पार्टी संपल्यानंतर संकेत जियाला तिच्या हॉटेलच्या रूममध्ये सोडतो आणि नंतर हॉटेलच्या बाहेर निघून जातो. संकेत आपल्या फोनला उचलतो आणि एका जागी कॉल करून म्हणतो, आज पार्टी हॉलच्या सगळ्या व्हिडिओ फुटेज मला लगेच हव्यात, पटकन माझ्या फोनवर पाठवा. संकेत आपली गाडी भरधाव चालवत निघून जातो. तो खूपच रागात दिसत होता. थोड्याच वेळात त्याच्या फोनवर व्हिडिओ रेकॉर्डिंग्स येतात आणि तो त्या पाहायला लागतो. त्यात तो स्पष्ट पाहतो की कोण होता तो माणूस जो जियाला बंगल्याच्या बाहेर घेऊन गेला. त्या माणसाला पाहताच संकेतचा संताप अनावर होतो. तो दात ओठ खाऊन म्हणतो, रमेश ढोलकिया, आज तुला अशी अद्दल घडवीन की तू आयुष्यभर लक्षात ठेवशील. संकेत गाडी भरधाव वेगात हाकतो. त्याने रमेश ढोलकियाची संपूर्ण माहिती काढून टाकली होती. तो सध्या कुठे आहे आणि कोणत्या हॉटेलमध्ये थांबला आहे. संकेत हॉटेलच्या बाहेर गाडी थांबवतो आणि संतापाने भरलेल्या नजरेने हॉटेलकडे पाहतो. हे तेच हॉटेल होते जिथे रमेश ढोलकिया थांबला होता. संकेत गाडीतून खाली उतरतो. रिसेप्शनवरून त्याची माहिती घेतो आणि थेट त्याच्या खोलीकडे निघतो. संकेत दरवाजा ठोठावतो. तो आपली मुठ्ठ घट्ट आवळून उभा होता, कारण त्याचा संताप आता अनावर झाला होता. जसाच रमेश ढोलकियाने दरवाजा उघडला तसाच त्याच्या तोंडावर जबरदस्त घुसा बसतो आणि तो थेट जमिनीवर कोसळतो. त्याला कळूनही येत नाही की अचानक हे काय घडलं. रमेश ढोलकियाने त्यावेळी बाथरोब घातला होता, तर बिछाण्यावर एक तरुण मुलगी कपड्यांशिवाय पडलेली होती. हे सगळं पाहून ती घाबरते आणि पटकन चादर लपेटून बसते. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि घबराट स्पष्ट दिसत होती. संकेत मात्र तिच्याकडे दुर्लक्ष करून फक्त रमेश ढोलकियावर लक्ष केंद्रित करतो. त्याच्या संतापाने लालबुंद झालेल्या डोळ्यात फक्त सूड दिसत होता. खोलीत आत येऊन संकेत दरवाजा बंद करतो आणि रमेशला कॉलर पकडून वर उचलतो. संकेतचा संतापलेला चेहरा पाहताच रमेशला घाम फुटतो. संकेत दात ओठ खात म्हणतो, जिला स्पर्श करायची तुझी हिंमत झाली, जिच्यावर तुझ्या घाणेरड्या नजरा पडल्या, ती माझी पत्नी आहे. तुझी हिंमत तरी कशी झाली तिला स्पर्श करण्याची? संकेत रमेशला निर्दयीपणे मारहाण करतो. त्याच्या चेहऱ्यावर, पोटावर, छातीत घुसे बसतात. रमेशच्या तोंडातून आणि नाकातून रक्त येऊ लागतं, पण संकेतचा राग काही शांत होत नाही. बिछाण्यावर बसलेली ती मुलगी एवढी घाबरते की तिला बेशुद्ध पडणार की काय असं वाटू लागतं. समोर एक माणूस इतक्या रागाने दुसऱ्याला मारताना पाहून तिचे अंग शहारते. संकेत रमेश ढोलकियाला अशा प्रकारे बदडतो की तो उठण्याच्या लायकीचाही राहत नाही. तो काही बोलण्याचा प्रयत्न करतो, पण त्याची अवस्था इतकी वाईट होते की तो शब्दही उच्चारू शकत नाही. संकेत त्याला जवळ ओढत म्हणतो, आजपासून लुथरा इंडस्ट्रीज आणि तुझं नातं कायमचं संपलं. आजपासून तू आमच्यासोबत कधीही व्यवसाय करू शकणार नाहीस. तू बॅन आहेस. हे फक्त माझ्या वडिलांमुळे आहे, ज्यांच्याशी तुझं जुनं नातं होतं, म्हणून मी आत्ताच पोलिसांना बोलावलं नाही. पण पुढच्या वेळी जर एखाद्या मुलीकडे अशी घाणेरडी नजर टाकलीस तर मी तुला.
इतकं बोलून संकेत जोरात रमेशच्या खाजगी भागावर लात मारतो. त्या असह्य वेदनांमुळे रमेश ढोलकिया जागेवरच बेशुद्ध होतो. संकेत त्या मुलीकडे पाहतो जी अजूनही बिछाण्यावर चादर लपेटून बसलेली असते. तिचा चेहरा घामाघूम झालेला असतो. मात्र संकेत तिच्याकडे दुर्लक्ष करून बाहेर निघून जातो. ती घाबरलेल्या नजरेने रमेश ढोलकियाकडे पाहते, जो आता पूर्णपणे जमिनीवर कोसळलेला असतो. संकेत रागाने आपल्या हॉटेल रूममध्ये परततो. रमेशला ठेचून काढल्यानंतरही त्याचा राग काही शांत होत नव्हता. त्याच्या मनात फक्त एकच विचार होता, जर रमेश आपल्या घाणेरड्या विचारांमध्ये यशस्वी झाला असता तर? संकेत स्वतःला कधीच माफ करू शकला नसता. हॉटेलच्या खोलीत आत जाताच त्याला जिया बिछाण्यावर बसलेली दिसते. समोर टीव्हीवर कार्टून शो सुरू होता. संकेत खोलीत प्रवेश करतो आणि लगेच जियाचे लक्ष त्याच्याकडे जाते. संकेत रागात आपला कोट काढतो आणि सोफ्यावर फेकून देतो. तो खोलीत चकरा मारतो. फ्रुस्ट्रेशनमध्ये केसांमध्ये हात फिरवतो. त्याच्या संतापामुळे त्याच्या श्वासाचा वेग वाढलेला असतो. त्याच्या रक्तदाबाने मर्यादा ओलांडल्या होत्या आणि त्याच्या नसांमध्ये रक्त खवळत होतं. संकेत रमेश ढोलकियाला शिव्या घालत म्हणतो, "साला कुत्रा हरामी कमीना, त्याला ठार मारलं तरी मला समाधान मिळणार नाही. स्वतःला काय समजतो तो? त्या ठरकीची एवढी हिंमत, त्याने माझ्या पत्नीला हात कसा लावला? मन करतं त्याचे हातच उखडून टाकावेत." संकेत खोलवर श्वास घेत आपला राग शांत करण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात अचानक जिया त्याच्यासमोर येऊन उभी राहते. जियाला अचानक समोर पाहून संकेत काही प्रतिक्रिया देतो त्याआधीच त्याच्यासोबत असं काही होतं जे त्याने स्वप्नात सुद्धा कधी विचार केला नव्हता. जिया संकेतच्या ओठांवर आपले ओठ ठेवते. संकेतच्या डोळ्यांचा आश्चर्याने विस्तार होतो. त्याला काहीच कळत नव्हतं की अचानक हे काय होत आहे. तेवढ्यात त्याला तो क्षण आठवतो जेव्हा त्याने जियाला सांगितले होते की जर त्याला कधीही राग आला तर तो शांत करण्याचा एकमेव उपाय म्हणजे तिने जाऊन त्याच्या ओठांवर किस करावं, त्यामुळे त्याचा राग शांत होईल. संकेतला आता समजलं होतं की जिया त्याला का किस करत होती. ती आपला राग शांत करण्यासाठी असं करत होती. जियाचे ओठ आपल्या ओठांवर जाणवताच संकेतचा राग वेगाने कमी होतो. संकेत तिला आपल्या हातांनी कमरेत पकडतो आणि तिला अधिक जवळ ओढतो. तिच्या ओठांवर आपले ओठ हलवू लागतो. जियाला किस केल्याने त्याच्या संपूर्ण शरीराला एकदम रिलॅक्स वाटू लागतं. संकेत सुरुवातीला तिला खूप सौम्य आणि प्रेमाने किस करतो, पण हळूहळू तो बेचैन होऊ लागतो आणि त्याची गती वाढू लागते. तो जियाला आपल्या बाहुपाशात घट्ट पकडतो आणि तिला उत्कटतेने किस करू लागतो. जियाचे ओठ अजिबात हलत नव्हते. फक्त संकेत तिला किस करत होता आणि ती शांतपणे उभी होती. थोड्या वेळाने संकेत तिला उचलून बेडजवळ नेतो आणि तिला हळुवारपणे बेडवर झोपवतो. मग तो स्वतः तिच्यावर झुकतो आणि तिला तीव्रतेने किस करू लागतो. जियाचे ओठ खूपच मोहक होते. संकेत तर आपला संयम गमावू लागला होता, कारण त्याने आजपर्यंत इतके मऊ, इतके रेशमी आणि इतके मधुर ओठ कधीच अनुभवले नव्हते. संकेतने जियाचे ओठ सोडून हळूहळू खूप प्रेमाने आणि कोमलतेने तिच्या छातीवर, गळ्यावर, चेहऱ्यावर आणि खांद्यावर किस करायला सुरुवात केली. संकेतच्या शरीरात जणू उष्णता पसरू लागली होती. त्याच्या अंगावर रोमांच उभे राहू लागले. उत्साहामुळे त्याचे हृदय वेगाने धडधडू लागले होते. त्याला फक्त इतकंच वाटत होतं की तो जियावर तुटून पडावा. त्याच्या लग्नानंतर त्याने कोणत्याही मुलीसोबत शारीरिक संबंध ठेवले नव्हते.
4-5 महिने झाले होते, त्यामुळे तो अधिकच संवेदनशील झाला होता आणि त्याच्या शरीराची प्रतिक्रिया खूप जलद होत होती. संकेतने पाहिले की जिया बेडवर एका निर्जीव शरीरासारखी शांत पडून होती, कोणतीही प्रतिक्रिया देत नव्हती. हे पाहून त्याने स्वतःला जरा आवरलं. तो जियाच्या अशा अवस्थेत तिच्यासोबत काहीही करू इच्छित नव्हता. त्याने खोल श्वास घेतला आणि आपला चेहरा तिच्या छातीवर लपवला. ओ गॉड, मी जियाला हे सगळं शिकवून कुठे चूक तर नाही केली ना? माझं नियंत्रण मला खूप यातना देत आहे, तो स्वतःशीच म्हणाला. काही वेळ तो तसाच पडून राहिला. नंतर हळुवारपणे जियाच्या वरून उठला आणि पटकन बाथरूममध्ये गेला. त्याला स्वतःला सावरायचं होतं, कारण त्याच्या शरीरावर ताण खूप वाढला होता आणि तो सैलवण्याची गरज होती. थोड्या वेळाने तो बाहेर आला आणि पाहिलं की जिया अजूनही तशीच शांतपणे पडून होती, जशी तो तिला सोडून गेला होता. जियाची अशी अवस्था पाहून संकेत अस्वस्थ झाला. त्याला तिला या अवस्थेत पाहणं सहन होत नव्हतं, पण आता त्याला वाट पाहावी लागणार होती. तो जियाच्या जवळ गेला. तिचा चेहरा हळुवारपणे हाताने फिरवत प्रेमाने तिच्यावरून हात फिरवला. त्यानंतर त्याने तिला हलकेच उचलून बसवलं. जिया शांत होती, पण ती त्याच्या डोळ्यात खोलवर पाहत होती. संकेतने तिच्या हाताला धरत प्रेमळ आवाजात म्हटलं, आज मी तुला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, जी तुला नीट ऐकायची आहे आणि लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे? जिया त्याच्याकडे बारकाईने पाहत होती. संकेतने आपली गोष्ट पुढे सुरू ठेवत अतिशय मृदू स्वरात तिला समजावत म्हटलं, जिया, आज जे काही झालं त्यात माझीच चूक होती, कारण मी तुला नीट समजावलं नव्हतं. आता मी तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, ती लक्षात ठेव. भविष्यात जर माझ्याशिवाय कोणीही दुसरा माणूस तुला कुठे नेण्याचा प्रयत्न करेल किंवा तुझा हात धरून कुठेतरी न्यायला लागला तर तू त्याच्यासोबत जाऊ नकोस. तुझ्या जागीच थांब, समजलं का? शिवाय माझ्या तू कोणाचाही हात धरणार नाहीस आणि कोणासोबतही कुठेही जाणार नाहीस. माझं बोलणं समजत आहे ना? जिया फक्त टक लावून संकेतकडे पाहत राहते, पण काहीही प्रतिक्रिया देत नाही. संकेत एक खोल श्वास घेतो आणि म्हणतो, चला खूप उशीर झाला आहे, तू आता आराम कर, झोप. संकेत तिला हलकेच ब्लँकेट झाकतो आणि स्वतः सोफ्यावर जाऊन झोपतो. काही वेळाने त्यालाही झोप लागते. शहरातील एका प्रसिद्ध नाईट क्लबमध्ये मोठ्या आवाजात म्युझिक सुरू होतं. लोक मजा करत होते. तिथल्या एका कोपऱ्यात बारजवळ आकाश एकटा बसून ड्रिंक घेत होता. तो फारसा नाईट क्लबमध्ये जात नसे. कधीमधी रिलॅक्स होण्यासाठी एकटाच तिथे यायचा. तो काही वेळ तिथे शांतपणे बसून होता. तेव्हाच त्याचं लक्ष क्लबच्या दाराकडे जाते आणि कोणीतरी आत येताना पाहून त्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स बदलतात. रायना आपल्या बॉयफ्रेंडच्या हातात हात घालून क्लबमध्ये प्रवेश करते. तिला तिच्या बॉयफ्रेंडसोबत पाहून आकाश चिडतो, पण हे मत्सरामुळे नव्हे, तर त्याला तिचं तोंडही बघायचं नव्हतं म्हणून. रायना तिच्या बॉयफ्रेंडसोबत बारजवळ येते आणि आकाशला पाहते, पण आकाश तिला पूर्णपणे दुर्लक्ष करत आपल्याच ड्रिंकवर फोकस करतो. रायनाला मात्र त्याला चिडवायचं होतं. ती आपल्या बॉयफ्रेंडकडे वळून म्हणते, बेबी, इथे खूप गर्दी आहे ना, आपण एखाद्या कोपऱ्यात जाऊया जिथे कमी गर्दी असेल आणि आपण थोडा रोमॅन्टिक वेळ घालवू शकू. रायनाचा बॉयफ्रेंड हसत म्हणतो, ऑफकोर्स बेबी, तिकडे जाऊया, तिथे ना जास्त गर्दी आहे ना जास्त प्रकाश. त्याच्या चेहऱ्यावर एक खट्याळ खोडकर हसू उमटतं. ते पाहून रायना हसते आणि मग दोघंही त्या अंधाऱ्या कोपऱ्यात निघून जातात.
जाताना रायना आकाशकडे खट्याळ नजरेने पाहते, पण आकाश तिला पूर्णपणे दुर्लक्ष करून शांत बसतो. थोड्या वेळाने सहज कुतूहलाने आकाश पुन्हा त्यांच्याकडे पाहतो की ते काय करत आहेत. रायना ते लक्षात घेताच मुद्दामहून आपल्या बॉयफ्रेंडच्या मांडीवर बसते आणि त्याला आपल्या हाताने ड्रिंक पाजू लागते, तोही अतिशय मोहक आणि सिडक्टिव्ह पद्धतीने. ती हे सगळं फक्त आकाशला जळवण्यासाठी आणि त्याला अस्वस्थ करण्यासाठी करत होती. ते पाहून आकाश वैतागून नजर दुसरीकडे वळवतो आणि मनातल्या मनात म्हणतो, खटाराबाई. तो आपल्या ग्लासमधील ड्रिंक संपवतो आणि पुन्हा एक ग्लास ऑर्डर करतो. तेव्हाच त्याच्या मागून अचानक एक आवाज येतो, आकाश लुथरा आता दारुडा झालाय की काय? आकाश वळून पाहतो आणि त्याच्या मागे रुबी उभी असते. रुबीने खूप हॉट स्कर्ट घातलेला असतो आणि ती खूपच सेक्सी दिसत असते. चेहऱ्यावर एक हलकं हसू ठेवत ती आकाशच्या जवळ येते. रुबीला तिथे पाहून आकाश थोडा आश्चर्यचकित होत म्हणतो, रुबी तुला तर क्लबमध्ये जायला आवडत नव्हतं ना? तू कधीपासून क्लबमध्ये यायला लागलीस? आणि बाय the way, तू खूप सुंदर दिसते आहेस. रुबी डोळे फिरवत म्हणते, हो मान्य आहे की मला क्लबमध्ये जायला आवडत नव्हतं, पण कधी कधी जाते, जेणेकरून मी माझ्या आयुष्यातील काही खास दिवसांमध्ये एकटी वाटू नये. रुबीचं बोलणं ऐकून आकाश थोडा गोंधळतो आणि विचारतो, खास दिवस? रुबी हलकेच हसत म्हणते, आज माझा वाढदिवस आहे. हे ऐकताच आकाश काही क्षण गप्प राहतो. त्याला आठवतं की आज खरंच रुबीचा वाढदिवस आहे. तो लगेच म्हणतो, माफ कर, मला पूर्ण विसरूनच गेलं होतं. Happy birthday. Ruby मोठ्याने हसत म्हणते, thank you so much. खरं सांगू, मी विचारही केला नव्हता की माझ्या वाढदिवशी मला तुझी कंपनी मिळेल. आकाश थोडा विचार करत तिला विचारतो, पण तुझ्या वाढदिवशी तू एकटी का आहेस? म्हणजे तुझा मंगेतर कुठे आहे? तोही आला आहे का तुझ्यासोबत सेलिब्रेट करायला? आपल्या मंगेतराचा उल्लेख ऐकून रुबी जरा अवघडल्यासारखी होते आणि म्हणते, खरं तर तो नाही आला. तो हॉस्पिटलमध्ये कामात खूपच बिझी आहे आणि मला नाही वाटत की त्याला माझ्या वाढदिवसाची आठवणही असेल. हे ऐकून आकाश म्हणतो, आणि तू त्याला आठवणही करून दिली नाहीस? रुबी एक हलकीशी उदास स्मित हास्य करत म्हणते, सगळ्या गोष्टी आठवण करून द्यायच्या नसतात आकाश. जो माणूस आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो त्याच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी आपसूक लक्षात राहतात, त्या आपण हृदयात साठवून ठेवतो. रुबीचं हे बोलणं ऐकून आकाश काही क्षण गप्प राहतो. थोड्या वेळाने रुबी आकाशला विचारते, तू इथे काय करतोयस? आकाश लहानसं हसत म्हणतो, काही खास नाही, ऑफिसच्या कामामुळे जरा थकलो होतो म्हणून थोडा रिलॅक्स होण्यासाठी आलो. त्याचवेळी रुबीचं लक्ष रायनाकडे जातं. रायना एका दुसऱ्या मुलाच्या बाहुपाशात होती हे पाहून ती थोडी चकित होते. रायना? आकाश शांतपणे आपलं ड्रिंक घेत राहतो. रुबी आश्चर्यचकित होत विचारते, आकाश रायना पण इथेच आहे आणि हा मुलगा कोण आहे तिच्यासोबत? आकाश पुन्हा रायनाकडे पाहतो. यावेळी तो पाहतो की रायना त्या मुलाला आक्रमकपणे किस करत होती. दोघंही एका सोफ्यावर एकांतात गुंतलेले होते. ते दुर्लक्ष करत आकाश म्हणतो, रायनाचा बॉयफ्रेंड. रुबी अविश्वासाने दोघांकडे आणि मग आकाशकडे पाहते. आकाशचा मूड खूप खराब झालाय हे तिला लगेच लक्षात येतं. ती काही वेळ गप्प राहते आणि मग आकाशचा मूड लाईट करायचं ठरवते.
तसं आज माझा वाढदिवस आहे, तर जर मी काही मागितलं तर तू देणार का? आकाश थोडा गोंधळत म्हणतो, हो माग ना, काय हवंय तुला? रुबी हसत आपला हात पुढे करते आणि म्हणते, आपण डान्स करू शकतो का? आकाश थोडा विचित्र फील करतो आणि म्हणतो, तुला माहीत आहे ना मला काही खास डान्स करता येत नाही. रुबी डोळे फिरवत म्हणते, त्याची चिंता तू करू नकोस, फक्त माझा हात पकड. आकाश काही क्षण विचार करतो आणि मग हसत तिचा हात धरतो. रुबी त्याला स्टेजवर नेते आणि अगदी जवळ येते. ती त्याचे हात आपल्या कमरेवर ठेवते आणि स्वतःचे हात त्याच्या मानेभोवती टाकते. आकाशला थोडा उघडल्यासारखं वाटतं, पण तो स्वतःला ॲडजस्ट करतो. रुबीच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून आकाशच्या चेहऱ्यावरही स्मित उमटतं. दूर एका सोफ्यावर बसलेली रायना जेव्हा आकाशला एका मुलीसोबत डान्स करताना पाहते तेव्हा तिचा चेहरा काळवंडतो. ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत रोमांस करण्याचा दिखावा फक्त आकाशला जळवण्यासाठी करत होती, पण आकाशला काही फरकच पडत नव्हता. उलट तो तर दुसऱ्याच मुलीसोबत मजा करत होता. आकाश आणि रुबी डान्स करत असतात. आकाश म्हणतो, तसं कबूल करावं लागेल, तुला डान्स खूप छान येतो. तुला कधी अभ्यासातून वेळ मिळायचा हे शिकायला? रुबी हसत म्हणते, कमॉन आकाश, मी इतकीही पुस्तकी किडा नव्हते जितकं तुम्ही लोक समजतायत. आकाश डोळे फिरवत म्हणतो, अगं सगळ्या कॉलेजला तू किती पुस्तकवेडी आहेस हे माहीत होतं आणि तुझ्या ड्रेसिंग सेन्सबद्दल बोलूच नको. लांब झगे, केसांची घट्ट वेणी, तेल लावलेले केस, मोठाले चष्मे, अगदी गावाकडची बहनजी दिसायचीस तू. आणि आता बघ किती हॉट आणि ग्लॅमरस दिसतेस. लंडनची हवा लागली वाटतं. आकाशचं ऐकून ती नाक वाकडं करते आणि म्हणते, म्हणजे त्यावेळेस मी तुला बहनजी वाटायचे. Not fair आकाश, तू असं कसं करू शकतोस माझ्यासोबत? तिचा चेहरा पाहून आकाश हसू लागतो आणि मग रुबीही हसते. रुबीला खूप छान वाटतं की वाढदिवशी तिला आकाशसोबत इतका वेळ घालवायची संधी मिळाली. आकाश इतका जवळ असल्यामुळे तिचं हृदय जोरात धडकत होतं, पण तिला भीती होती की आकाशला ऐकू येईल. पण सुदैवाने म्युझिक इतकं लाऊड होतं की असं होणं शक्य नव्हतं. रायना त्यांना एकत्र पाहून अजूनच चिडते. तिचा बॉयफ्रेंड तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करतो, पण तिचं लक्ष फक्त आकाशकडे असतं. तिला आता रोमांस करण्याचा मूडच नसतो, त्यामुळे ती चिडून त्याला दूर सारते आणि उठून निघून जाते. तिचा बॉयफ्रेंडही तिच्या वागण्याने गोंधळलेला असतो आणि मागून ओरडतो, बेबी कुठे चालली आहेस? तोही तिच्या मागे धावतो. क्लबमध्ये थोडा वेळ एन्जॉय केल्यावर आकाश आणि रुबी दोघंही क्लबच्या बाहेर येतात. आकाश आपल्या गाडीकडे जातो आणि रुबी त्याच्या शेजारी चालत असते. आकाश रुबीकडे पाहतो आणि म्हणतो, चल मी तुला घरी सोडतो. रुबी लगेच आकाशला म्हणाली, नाही नाही, त्याची गरज नाही, मी टॅक्सी घेऊन जाईन. ती रस्त्यावर नजर फिरवत होती की एखादी टॅक्सी दिसते का ते पाहण्यासाठी. आकाश रुबीला म्हणाला, मी सांगितलं ना मी तुला घरी सोडतो, माझ्या असताना तू टॅक्सीने कशी जाऊ शकतेस? रुबी थोडी अवघडून म्हणाली, त्याची गरज नाही आकाश, मी टॅक्सीने जाईन, तू काळजी करू नकोस. आकाश थोड्या गंभीर आवाजात म्हणाला, रुबी गाडीत बस, आत्ताच्या आत्ता. आकाशच्या या आदेश देणाऱ्या सुरात ऐकून रुबीच्या अंगावर काटा आला. ती काहीही न बोलता गाडीत जाऊन बसली. आकाशही गाडी सुरू करून रुबीच्या घराच्या दिशेने निघाला. गाडीमध्ये दोघं शांत बसले होते. आकाशच्या सोबत एका गाडीत बसल्याने रुबीच्या हृदयाची धडधड खूपच वाढली होती, पण आकाशला याचा जराही अंदाज नव्हता की रुबी त्याच्यावर किती प्रेम करते.
गाडीत निर्माण झालेल्या या अजब शांततेला दूर करण्यासाठी रुबीने म्युझिक लावायचा विचार केला. तिने म्युझिक ऑन केले आणि एक रोमॅन्टिक गाणं वाजायला लागलं. ते ऐकून तिच्या चेहऱ्यावर सुंदर हास्य उमटलं. हे तेच गाणं होतं जे तिला कॉलेजच्या काळात खूप आवडायचं. ते एक जुनं गाणं होतं आणि रुबीला अशाच जुन्या गाण्यांची आवड होती. आकाश रुबीकडे पाहत म्हणाला, तुला अजूनही ही गाणी आवडतात? रुबी हसत म्हणाली, का? तू काय अपेक्षा करत होतास की इतक्या वर्षात माझी आवड बदलली असेल? आकाश ड्रायव्हिंग करत थोडासा खांदे उडवत म्हणाला, काय माहीत, इतकी वर्ष तू देशाबाहेर होतीस म्हणून वाटलं तुझ्या आवडीनिवडी बदलल्या असतील. बाकीही बऱ्याच गोष्टी बदलल्या आहेत तुझ्यात. त्याचं वाक्य ऐकून रुबी एक अर्थपूर्ण स्मित करून म्हणाली, सगळं बदललं असेल आकाश, पण माझ्या आवडी नाही बदलल्या आणि कधीच बदलणार नाहीत. रुबीच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, जणू ती त्यालाच काहीतरी सांगत होती. पण आकाश तिच्या शब्दांचा खरा अर्थ समजू शकला नाही. तो फक्त हलकसं हसला आणि म्हणाला, चांगली गोष्ट आहे, बाकी तुझी आवड वाईट नाहीये. हे ऐकून रुबी गोड हसली आणि दोघं गाणं ऐकत राहिले. गाडी चालवताना अचानक आकाशची नजर रुबीच्या चेहऱ्यावर पडली. एक क्षणभर त्याच्या नजरा तिच्या चेहऱ्यावर रोवल्या गेल्या. बाहेरून येणाऱ्या थंडगार वाऱ्याने रुबीचे हलकेसे केस उडत होते आणि चंद्राच्या प्रकाशात तिचा चेहरा आणखीनच उजळून दिसत होता. तिच्या ओठांवर उमटलेलं हलकं हसू तिला अधिक मोहक बनवत होतं. रुबी इतकी सुंदर दिसत होती की आकाश तिला पाहतच राहिला आणि त्याचे गाडीवरचे लक्ष हटले. तेव्हाच रुबीने पुढे येणाऱ्या गाडीला पाहिलं आणि घाबरून ओरडली, आकाश लक्ष दे. रुबीचा आवाज ऐकून आकाश एकदम भानावर आला. त्याने पुढे पाहिलं आणि घाबरतच ओरडला, ओ शिट. त्याने झटक्यात गाडीवर नियंत्रण मिळवत ती दुसऱ्या गाडीच्या बाजूने अलगद काढली आणि तिथेच थांबवली. दोघंही थोडे हादरले होते. रुबी काळजीच्या सुरात विचारलं, आकाश तू ठीक आहेस? आकाश फक्त मान हलवतो आणि लगेच विचारतो, तू ठीक आहेस ना? आणि सॉरी, माझं लक्ष कसं चुकलं कळलंच नाही. रुबी हलकसं हसून म्हणाली, मी ठीक आहे, काही हरकत नाही, असं कधी कधी होतं. शिवाय बाहेर खूप अंधार आहे. आकाश फक्त मान हलवतो आणि पुन्हा गाडी सुरू करतो. तो स्वतःला मनातल्या मनात दोष देत होता. कसला मूर्ख आहे आकाश, लक्ष कुठे होतं तुझं? फोकस आकाश, काय करत आहेस तू? काही वेळातच आकाशची गाडी रुबीच्या फ्लॅटसमोर येऊन थांबते. रुबी गाडीतून उतरते आणि हसत म्हणाली, thank you so much Akash. चल आत ये, मी तुला कॉफी देते. आकाश नकार देत म्हणाला, नाही काही गरज नाही, मला आता निघायला हवं. रुबी डोळे वळवत थोडंसं घट्ट करून म्हणाली, कमॉन आकाश, तुला माहीत नाही का की बर्थडे गर्लची कोणतीही विनंती नाकारायची नसते? आत ये, मी स्वतः तुला कॉफी करून देईन. आकाशला नकार द्यायचा होता, पण रुबीच्या आग्रहासमोर काही बोलू शकला नाही आणि तिच्यासोबत तिच्या फ्लॅटमध्ये गेला. रुबी म्हणाली, तू बस, मी कॉफी घेऊन येते. आकाश मान हलवतो आणि आजूबाजूला नजर फिरवतो. त्याने भिंतीवर काही फोटो लावलेले पाहिले. त्यात कॉलेजमधल्या आठवणी होत्या. मित्रांसोबत खाणं पिणं, हसणं मजाक करणं.
त्यात काही रुबीचे सोलो फोटो होते आणि काही ग्रुप फोटोज. एक फोटो पाहून आकाश थोडा थांबला. त्या फोटोत तो स्वतः आणि रुबीही होती. त्याला त्या दिवशीचा प्रसंग आठवला. कॉलेजमध्ये झालेल्या एका फंक्शनमध्ये त्यांनी एका प्लेमध्ये भाग घेतला होता. त्या प्लेच्या शेवटी हे ग्रुप फोटो काढले गेले होते. तो फोटो पाहताच त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तेव्हाच मागून रुबीचा आवाज आला, आकाश. आकाशने वळून पाहिलं. रुबी हातात ट्रे घेऊन उभी होती. त्यात दोन कॉफीचे कप होते. आकाश तिच्याकडे बघत म्हणाला, हे फोटो अजूनही तुझ्याकडे आहेत? किती जुन्या आठवणी आहेत आपल्या. हे ऐकून रुबीच्या चेहऱ्यावर एक हलकंसं हसू आलं, काहीसं उदास. ती मऊ आवाजात म्हणाली, या आठवणी माझ्यासाठी खास आहेत आकाश. कधीच विसरू शकत नाही त्यांना. आकाश तिच्याकडे चालत आला. तेव्हाच त्याचा हात एका छोट्या बॉक्सला लागला आणि तो खाली पडला. आकाश त्वरित म्हणाला, सॉरी, माझ्या हाताने चुकून पडला, मी उचलतो. रुबी त्याला थांबवणारच होती, पण आकाश तो बॉक्स उचलायला लागतो. राहू दे आकाश, मी करते. रुबीच्या चेहऱ्यावर एक विचित्र असा भीतीचा भाव होता. जणू काही तिला भीती वाटत होती की आकाश काही पाहू नये. पण आकाश जसजसा ते सामान उचलू लागतो, त्याची नजर एका खास वस्तूवर पडते, जी त्याला खूपच ओळखीची वाटते. तो पाहतो की त्या बॉक्समध्ये काही तुटलेल्या ॲक्सेसरीज आहेत, जसे गळ्यातील लॉकेट, हाताची अंगठी वगैरे. आकाश एक लॉकेट उचलतो आणि त्याच्याकडे बारकाईने पाहतो. तो एक गिटारच्या आकाराचा साधा पण सुंदर लॉकेट होता. जसजसा तो त्याला ओळखतो तसतसा तो आश्चर्याने रुबीकडे पाहत विचारतो, हे तर माझं लॉकेट आहे ना, जे मी कॉलेजच्या वेळेस नेहमी माझ्या गळ्यात घालत होतो? हे तुझ्याकडे कसं आहे? मला वाटतं ते माझ्या गळ्यातून तुटून कुठेतरी पडलेलं. आकाशचे बोल ऐकून ती आतून घाबरते, जणू तिची एखादी चोरी पकडली गेली आहे. आकाश त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत होता. रुबीने लगेच काहीतरी कारण सांगत उत्तर दिलं, हो, ते तुटून पडलेलं आणि मला सापडलं. ते तुटल्यामुळे मला वाटलं की तू आता ते परत घालणार नाहीस आणि मला अशा जुन्या गोष्टी, ॲक्सेसरीज जमा करण्याची खूप आवड आहे, म्हणून मी ते ठेवून घेतलं. तुला हवं असेल तर परत घेऊ शकतोस. आकाशने सारा सामान उचलून जागेवर ठेवत उत्तर दिलं, हे तुटलेलं आहे आणि कॉलेजच्या दिवसात हे घालायचं वेड होतं, पण आता नाही. आता अशा गोष्टी घालायची सवय राहिली नाही, त्यामुळे याचा काही उपयोग नाही. तो तो बॉक्स परत जागेवर ठेवतो आणि रुबीच्या जवळ येतो. रुबी मनातच सुटकेचा श्वास घेते की गोष्ट सहज निभावली. दोघंही सोफ्यावर बसून कॉफी पिऊ लागतात. काही क्षण शांततेत जातात. मग रुबी आकाशकडे बघत म्हणते, तसं आकाश, जर तुझी हरकत नसेल तर मी तुला काही विचारू का? आकाशने कॉफीचा एक सिप घेत हसत उत्तर दिलं, नक्कीच, मी तुझ्या कोणत्याही प्रश्नाचं वाईट का मानेन? रुबी थोडीशी अडखळत विचारते, तुझा आणि रायनाचा घटस्फोट कसा झाला? म्हणजे असं काय झालं की तुमच्यात घटस्फोटाची वेळ आली? तूच तर तिला पसंत करून लग्न केलं होतंस, मग हे सगळं का? रुबीचा प्रश्न ऐकून आकाशच्या चेहऱ्यावर एकदम गंभीर भाव येतात. हे पाहून रुबीला अपराधीपणाची भावना येते की तिने चुकीचा प्रश्न विचारला का? ती लगेच म्हणते, सॉरी आकाश, मला कदाचित हा प्रश्न विचारू नये होता, सॉरी. काही क्षण शांततेत जातात. मग आकाश जड आवाजात म्हणतो, रायनाचा कोणाशी तरी अफेअर होतं. लग्नाच्या आधीच तिचा एक बॉयफ्रेंड होता आणि लग्नानंतरही त्याच्यासोबतच तिचं अफेअर सुरू होतं. मी तिला खूप संधी दिल्या, पण ती सुधारली नाही. अखेरीस मी तिला घटस्फोट दिला. हे ऐकून रुबी चकित होते. म्हणजे तू म्हणतोयस की रायनाचा आधीच कोणी प्रियकर होता? जर तसं होतं तर तू तिच्यासोबत लग्न करायला का तयार झालास? आकाशने थोडा शांत राहून रुबीकडे पाहत उत्तर दिलं, मी तिला माझ्यासाठी निवडलं नव्हतं. ती माझी पसंती नव्हती. ती कधीच माझी पसंती होऊ शकत नाही. रायना माझ्या आजोबांच्या एका मित्राची मुलगी होती आणि त्यांच्यातील व्यावसायिक संबंधांमुळे त्यांनी हे लग्न ठरवलं. मी फक्त आजोबांच्या इच्छेसाठी हे लग्न केलं होतं, नाहीतर रायना माझ्या आवडीनुसार कधीच नव्हती. मला तिच्यासारख्या मुली अजिबात आवडत नाहीत. माझी पसंती खूप वेगळी आहे, रायनाच्या अगदी उलट. रुबी जरा उत्सुकतेने विचारते, मग तुला कशा मुली आवडतात? आकाश काही सेकंद शांत राहतो, मग रुबीकडे बघत उत्तर देतो, ते मी कधीतरी सांगेन. हे ऐकून रुबी पुढे काही विचारत नाही. दोघंही पुन्हा कॉफी पिण्यात मग्न होतात. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. दोघंही आश्चर्यचकित होतात. रुबी कॉफीचा कप टेबलावर ठेवत म्हणते, या वेळेला कोण आलं असेल? पाहते. रुबी दरवाजा उघडते आणि समोर उभ्या असलेल्या व्यक्तीला पाहून थक्क होते. Baby, happy birthday. पुढे काय झालं ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.